आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. या तारखेपासून राज्यातील सहाशे शाळा बंद, फडणवीस सरकारचा मोठा निर्णय सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. महाराष्ट्रातील शालेय शिक्षण क्षेत्रासाठी एक गंभीर आणि चिंताजनक बातमी समोर आली आहे. राज्यातील शिक्षण विभागाने सुरू केलेल्या शिक्षक समायोजन प्रक्रियेमुळे तब्बल सहाशे मराठी शाळा बंद होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. याचा परिणाम थेट पंचवीस हजारहून अधिक विद्यार्थ्यांवर होऊ शकतो, अशी शिक्षक, पालक आणि विविध संघटनांची तीव्र चिंता आहे. गेल्या काही वर्षापासून शिक्षण विभागाने घेतलेल्या काही निर्णयावर मोठे वादंग झाले आहेत. त्यामुळे ते निर्णय माघारी घ्यावे लागले. आता नवीन समायोजन निर्णयामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भविष्य धोक्यात येईल, असा आरोप शिक्षक संघटनांकडून होत आहे. शिक्षक समायोजनामुळे सहाशे शाळा संकटात, पालक शिक्षकांमध्ये नाराजी. राज्य शासनाने शिक्षक समायोजन प्रक्रिया सुरू केली आहे. या प्रक्रियेनंतर अनेक शाळांमधील शिक्षक कमी होणार असून काही शाळांमध्ये तर एकही शिक्षक मंजूर नसेल, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे सहाशे मराठी शाळा बंद पडू शकतात, असा दावा करण्यात आला आहे. शिक्षक नसल्यास शाळा चालवणे अशक्य बनते. त्यामुळे ग्रामीण भागातील अनेक लहान शाळांना थेट बंदचा धोका निर्माण झाला आहे. अंदाजे पंचवीस हजार विद्यार्थी एकाच रात्रीत शाळाबाह्य ठरू शकतात, अशी भीती संघटनांकडून व्यक्त होत आहे. त्यामुळे शिक्षकांसह पालकांमध्ये मोठा असंतोष निर्माण झाला आहे. महाराष्ट्र शाळा दोन हजार चोवीस पंचवीसच्या सेवक संचानंतर प्रकरण बिघडले. मार्च दोन हजार चोवीसमध्ये शिक्षण विभागाने जारी केलेल्या जी आरनुसार दोन हजार चोवीस पंचवीसचा सेवक संच मंजूर करण्यात आला. या सेवक संचानुसार राज्यातील शाळांमध्ये शिक्षकांची संख्या निश्चित होते. परंतु ह्या संचानुसार शेकडो मराठी शाळांना एकही शिक्षक मंजूर झाला नाही, तर अनेक शाळांमध्ये शिक्षकांची संख्या निम्म्यापेक्षा कमी झाली. पुणे, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर ह्यासह जवळपास प्रत्येक जिल्ह्यात पंधरा ते वीस शाळांमध्ये शिक्षक मंजूर नाहीत. अनेक शाळांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली करून निर्णय रद्द करण्याची मागणी केली होती. मात्र न्यायालयाने सर्व याचिका फेटाळल्याने शिक्षण संचालकांनी पाच डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत शिक्षक समायोजन पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. नव्या नियमामुळे शाळांना मोठा फटका. दोन हजार चोवीस पूर्वी नववी दहावीच्या वर्गात किमान तीन ते चाळीस विद्यार्थी असतील तर तीन शिक्षक मंजूर केले जात होते. पण मार्च दोन हजार चोवीसच्या नवीन जी आरमध्ये नववी दहावीमध्ये किमान वीस विद्यार्थी असणे अनिवार्य असले करण्यात आले आहे. वीसपेक्षा कमी विद्यार्थ्यांमुळे शिक्षक मंजूर होत नाहीत आणि अशा शाळांची संख्या राज्यात मोठी आहे.
ह्याच कारणामुळे शिक्षक समाज प्रक्रियेला शिक्षक, विद्यार्थी आणि पालक जोरदार विरोध करत आहेत. महाराष्ट्राचे माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळाने हा निर्णय रद्द करण्यासाठी शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी शिक्षण संचालकाकडून निवेदन दिले आहे. राज्यातील शैक्षणिक व्यवस्थेवर मोठा परिणाम करणाऱ्या ह्या निर्णयावर शासनाने तातडीने ठोस पावले उचलली नाही तर सहा डिसेंबरनंतर मोठ्या संख्येने मराठी शाळा बंद पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या संपूर्ण राज्यात शैक्षणिक क्षेत्रातून आंदोलन आणि निषेधाची चिन्हे दिसू लागली आहे. व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा.